खासदार अमर काळे यांनी केली बजाज चौक उड्डाण पुलाच्या कामाची पाहणी. पुढील महिन्यात होणार जनतेसाठी खुला. पाहणीवेळी संबंधित अधिकाऱ्यांची उपस्थिती. मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या वर्ध्यातील बजाज चौक उड्डाण पुलाच्या कामाची खासदार अमर काळे यांनी दिनांक आठ मार्च रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास पाहणी केली. यावेळी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. गेल्या अनेक वर्षापासून बजाज चौक उड्डाण पुलाचे काम विविध कारणामुळे रखडले होते. लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा या उड्डाण पुलाचा विषय मोठा चर्चेत होता. खासदार अमर काळे हे खासदार झाल्यानंतर त्यांनी बजाज चौक उड्डाण पुलाचे काम लवकर पूर्ण होण्यासाठी रेल्वे तथा बांधकाम विभागाशी सतत पाठपुरावा करत उड्डाण पुलाच्या कामाला गती दिली. आता बजाज चौक उड्डाण पुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. खासदार अमर काळे यांनी आज पाहणी करत अधिकाऱ्यांशी सुरू असलेल्या पुलाच्या कामाबाबत माहिती जाणून घेतली. बजाज चौक उड्डाण पुलाचे काम अंतिम टप्प्यात आले असून जवळपास पुढील महिन्यात सदर पूल जनतेसाठी खुला होण्याची शक्यता असल्याचे खासदार अमर काळे यांनी बोलताना सांगितले.
नाही, ऑलरेडी फार डिले या कामाला झालेला आहे आणि खासदार झाल्यानंतर सातत्यानं या कामाच्या काम हे पूर्णत्वास जावं याकरता फॉलोअप त्यानिमित्तानं चालू होतं आणि अनेक वर्षापासून बंद असलेलं काम आपण तात्काळ तेव्हा चालू करून घेतलेलं होतं आणि आता एक अराऊंड एक महिन्याच्या आतमध्ये हा आर ओ बी या ठिकाणी लोकांकरता या ठिकाणी खुला होईल अशी या ठिकाणी अपेक्षा करायला हरकत नाही.